तर मित्रांनो, फायनली आपण परत पोहोचलेलो आहोत आणि या तीन बॅग्समध्ये आपण आपला मत्स्यबीज आणलेला आहे. जवळपास शंभर किलोमीटरचा प्रवास होता आणि आम्हाला परत यायला रात्रीचे आठ वाजले. तर मित्रांनो, ह्या तीन बॅग्स आहेत, ज्या तिन्ही बॅगमध्ये अंदाजे पाचशे पाचशे मत्स्यबीज आहेत, त्यामध्ये आपण रोहू, कतला आणि मृगल या जातीचे मासे आणले आहेत. तर मित्रांनो, आता आपल्याला हे एक एक बॅग आपल्या या छोट्या मिनी पॉन्डमध्ये टाकायची आहे आणि हे बॅग अशीच पाण्यात ठेवून त्याचं ॲक्लिमायझेशन होऊ द्यायचं आहे. म्हणजे जे आपल्या या मिनी पॉन्डमधलं पाण्याचं तापमान आहे तर त्या तापमानासोबत या ज्या बॅग्स आहेत त्याचं तापमान थोडं मॅच होऊ द्यावं लागेल आणि नंतर हळूहळू या बॅगमधनं आपले जे मासे आहेत ते या पॉन्डमध्ये सोडावे लागतील. तर मित्रांनो, ह्या तिन्ही बॅग मी एक एक करून या पॉन्डमध्ये टाकलेल्या आहे. आता थोड्या वेळाने म्हणजे पंधरा वीस मिनिटांनी या बॅग सोडून याला जे बांधलेलं आहे, मित्रांनो, हे पॅकिंग खूप एकदम व्यवस्थित असते, ज्यामधून कुठलाच लिकेज होत नाही आणि यामध्ये ऑक्सिजनसुद्धा भरलेलं असते. त्यामुळे चार ते पाच तासापर्यंत मासे सर्वाईव्ह करू शकतात आणि ट्रान्सपोर्ट करताना काही मासे मरतातसुद्धा, तर ते मेलेले मासेसुद्धा बाहेर काढायचे असतात. तर आता मी पहिली बॅग सोडली आहे आणि आता हळूहळू मासे या आपल्या मिनी फिश पॉन्डमध्ये टाकत आहे. तर त्यांच्या मर्जीनं त्यांना बाहेर येऊ द्यावं लागते. तर ते हळूहळू मासे आता बाहेर येत आहेत आणि आपण बघू शकता एकदम ॲक्टिव्ह असे मासे आहेत. सध्या ते बोटाच्या साईजचे आहेत, फिंगरलिंग आहेत. आता दुसरी पण बॅग मी ओपन करतो आणि त्यामधले मासे आपल्या फिश पॉन्डमध्ये सोडतो. तर मित्रांनो, जर आपण या फिश पॉन्डमध्ये मासे सोडण्याच्या आधी पोटॅशियम परमॅंगनेटचा वापर केला, त्यामध्ये बुडवून जर मासे आपण पॉन्डमध्ये टाकले तर ते आणखी चांगलं, कारण की पोटॅशियम परमॅंगनेट जे आहे ते आपल्या या पाण्यात निर्जंतुकीकरणाचं काम करतं. तर हे पण बॅग मी सोडलेली आहे. आता हळूहळू मासे जे आहेत ते त्यांच्या मर्जीने या आपल्या बॅगच्या बाहेर जात आहेत आणि आपली तिसरी बॅग पण मी आता रिलीज करतो आहे. तर मित्रांनो, दोन बॅगमध्ये आपले रोहू, कतला हे जे आहेत ते मिक्स आहेत आणि एका बॅगमध्ये आपला मृगल आहे. तर अशा त्या पॅकिंग होत्या. आता तिसरी बॅग पण मी रिलीज केली आणि मित्रांनो, आपण बघू शकता जे काही मेलेले मासे आहेत ते पाण्यावर तरंगत आहेत. तर हे जे मासे आहेत हे लवकर या पाण्याच्या बाहेर काढावे लागतात, अदरवाईज त्या पाण्यामध्ये पण थोडं त्या माशांचं पॉयझन वगैरे होऊ शकतं आणि बाकीचे मासेसुद्धा मरू शकतात. तर मित्रांनो, असा हा एकूण आपला मत्स्यबीज आणण्याचा प्रवास होता. तर मित्रांनो, आता या पाण्यात आपल्याला खाद्य वगैरे टाकावं लागेल. आता ऑलरेडी मी खाद्य विकत आणलेलं आहे. जर आपण ओपन पॉन्ड कल्चर करत असाल तर त्यामध्ये आपल्याला अशा प्रकारचा खाद्य टाकण्याची गरज नाही. तिथे आपण फक्त जे मी आधी सांगितलं होतं शेण, सिंगल सुपर फॉस्फेट आणि युरिया याचं मिक्सचर आपण टाकू शकतो. त्यामुळे फायटोप्लँक्टन आणि झूप्लँक्टन तयार होत असतात. तर हे खाद्य मी आता टाकत आहे. शक्यतोवर माशांना ट्रान्सपोर्ट केल्यानंतर लगेच खाद्य देत नसतात, पण हे मासे त्यांच्या पॉन्डमधून काढण्यानंतर आणि त्यांची कंडिशनिंग केल्यानंतर जवळपास सात ते आठ तास झाले आहेत. त्यामुळे त्यांना थोडंफार खाद्य देणे आवश्यक आहे. तर आपण बघू शकतो मित्रांनो, कसे ॲक्टिव्ह मासे आहेत आणि चांगल्या क्वालिटीचं मत्स्यबीज हे आपल्याला मिळालेलं आहे.